श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे आहे स्वामींचं मंदिर. तर इथं मंदिराचं बांधकाम चालू चालू आहे. तर तात्पुरती इकडं मूर्ती ठेवलेली आहे, महाराजांचा फोटो आणि हा इथे यज्ञभूमी. आता स्वामींचं दर्शन घेऊया.
ए मांजर आली.
आणि इथे गारगोटीची गारगोटीची पिंड आहे आणि ती तात्पुरतं ठेवलेलं आहे. इकडे मंदिराचं काम चालू आहे ना महाराजांच्या. आता मंदिराच्या समोरच हा चर्च आहे आणि चर्चच्या शेजारीच इथं बालाजीचं मंदिर आहे. हे बघा, इकडे स्वामींचं मंदिर आणि इथे परमार्थ निकेतन. आणि हा एक गेट आहे, दोन गेट आहे बालाजीच्या मंदिरात. आणि इथे भाजी बघा, गावची ताजी ताजी भाजी इथे विकायला येते. दर्शनाला आलं की भाजी घेऊन. आणि इथे बघा सिद्धिविनायकाचं मंदिर. म्हणजे एका मंदिरात आली की सगळी मंदिरं जवळजवळ आहेत. मुलांचं क्रिकेट खेळायचं चाललेलं आहे. आणि इथं महाराजांचा फोटो ठेवलेला आहे, मूर्ती ठेवलेली आहे. बाहेरच्या साईडला किती छान असं झाड वगैरे लावलेले आहेत बघा. हे बघा, इथं बालाजीच्या मंदिरामध्ये आले मी. मंदिर बंद झालेलं आहे. हे बघा मूर्त्या, खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. इकडे प्रसाद मिळतो. ही मंदिराची मागील बाजू. इथं झाडं. आता दर्शन झालेलं आहे. आता मंदिराच्या शेजारीच इथं भाजीपाला आहे. आता मी भाजी घेते. तिथेच हे पण मंदिर आहे बघा, कालिके मातेचं मंदिर. जवळपास सगळी मंदिरं जवळच आहेत. इथे एक शिवलिंग आहे.
दर्शन घेऊन आल्यानंतर आराम केला मी आणि नंतर संध्याकाळचा स्वयंपाक जो बनवला आहे ते तुम्हाला दाखवते. ते इथं मी कणिक मळून ठेव, इथे रस बनवून फ्रीजमध्ये ठेवते. इथं वाटाण्याची पातळ भाजी बनवली. भाताला कुकर लावला, तळण तळलेला आहे. हे नाचणीची पापड आणि हे तांदळाचे पापड, याचा चुरा झाला आहे गावावरून आणताना. अशा प्रकारे जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.